नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. अंगणवाडी सेविकांचे महिला बालविकास मंत्र्यांना आव्हान, कारणे दाखवा नोटिशीनंतर सुद्धा संप सुरूच. रायगडमधील अंगणवाडी सेविका संपावर अजूनही ठाम. अलिबागच्या प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर त्यांची निदर्शनं. याचाच आढावा घेतलाय दांडगुरी येथील आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी. शासनाच्या कारणे दाखवा नोटिशीनंतर सुद्धा आपला संप सुरूच ठेवण्याचा निर्धार रायगड जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकांनी केलाय. गेले महिनाभरापासून हा संप सुरू आहे आणि त्यामुळे सरकारने नोटिसा बजावत 24 तासात कामावर हजर राहण्याचे आदेश दिले. मात्र त्याला न जुमानता जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी या नोटिशीला उत्तर दिलंय. जिल्हाध्यक्षा जीविता पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी अलिबागमध्ये निदर्शनं केली. प्रकल्प अधिकारी गीतांजली पाटील यांची भेट घेऊन नोटिशींना सामूहिक उत्तर देण्यात आलं. आम्हाला जे मानधन दिलं जातंय त्यात आपला संसार चालवून दाखवावा, असं आव्हान जिल्हाध्यक्षा जीविता पाटील यांनी महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना दिलंय. जीविता पाटील जिल्हाध्यक्षा या आपल्यासोबत आहेत, पाहूयात त्या काय म्हणतात.
मंत्री असं म्हणतात की मार्चमध्ये तुमचा 1,500 मानधन वाढला होता, तर आता आता तुमचा संप केला तरीही आम्ही तुमचं मानधन वाढवू शकत नाही. माननीय मंत्र्यांना माझं स्पष्ट निवेदन असं असेल की 1,500 ही जर तुम्हाला मोठी रक्कम वाटत असेल तर 10,000त तुम्ही संसार चालवून दाखवावा की अंगणवाडी सेविका 5,500 रुपयात संसार कसा चालवते ते. कारण की आम्हाला एकतर आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला खूप कमी मानधनात राबवलं जातं आणि शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही मानधनवाढ दिली होती, पण मानधनवाढ 100% दिली नव्हती ना 50% दिली, 25% पण जेमतेम आम्हाला 1,500 रुपये वाढवले होते आणि 20% 1,500 म्हणजे आमच्या एकूण मानधनाचे 20% आम्हाला रक्कम वाढवली होती आणि ही रक्कम अतिशय तुटपुंची आहे. तर त्यामुळे आमचं ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन असणार आहे की आम्हाला ही वाढ बिलकुल मान्य नाही आहे, कारण आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि आम्हाला किमान वेतन लागू करावे, ही आमची मागणी आहे. आणि